नमस्कार, मी रंजिता. चला तर आज बनवूया अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने माऊ लुसलुसीत इडली. सकाळी बनवाल तर संध्याकाळपर्यंत सॉफ्टच राहणार, कडक होणार नाही, वातड होणार नाही. सर्वात आधी इडलीच्या स्टँडला व्यवस्थित असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आणि त्याचसोबत एकीकडे गॅसवर भांडं ठेवायचं, त्यामध्ये पाणी कडक गरम व्हायसाठी ठेवायचं. इथे मी भांड्यामध्ये दोन कप इडली बॅटर घेतलेला आहे. इडली बॅटर कशा पद्धतीने बनवायचं याचा डिटेल video आपल्या चॅनलवर आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. इडली बॅटरमध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. बॅटरची छान कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. इडलीचं पीठ खूप पातळही नसलं पाहिजे आणि खूप घट्टही नसलं पाहिजे. video दाखवते तशा पद्धतीचं असलं पाहिजे. खूप जास्त घट्ट असेल तर इडली व्यवस्थित फुलणार नाही आणि इडली सॉफ्ट होणार नाही, कडक होणार आणि पातळ झालं तरी पण इडली व्यवस्थित होणार नाही. इडलीचे बॅटर इडली स्टँडमध्ये थोडं थोडं टाकायचं, खूप पूर्ण भरायचं नाही. इडलीचे बॅटर जर प्लेट भरून टाकलं तुम्ही तर ती इडली फुलणार नाही, व्यवस्थित फुलायला जागा राहणार नाही. मी इथे छोट्या एका चम्मचनी चम्मच चम्मच टाकताय, बघू शकता खूप जास्त फुल नाही भरताय. इडलीचं पीठ बनवण्यासाठी सोपं असं मेजरमेंट आहे, कुणालाही सहज लक्षात राहणार. तीन कप तांदूळ घेतले तर एक कप उडदाची डाळ घ्यायची, एक कप पोहे आणि एक चम्मच मेथी दाणा घ्यायचा. सात ते आठ तास भिजू घालायचे, त्यानंतर मिक्सरवर बारीक वाटून घ्यायची. इडलीच्या प्लेट अशा सेट करताना खालच्या इडलीवर वरच्या प्लेटची जाळी आली पाहिजे अशा पद्धतीने सेट करायचं. भांड्यामध्ये सगळीकडे वाफ व्यवस्थित पसरते. इडलीचे स्टँड उकडी आलेल्या भांड्यामध्ये ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिटं छान अशी इडली वाफवून घ्यायची. इडली, डोसा, आप्पे यासाठी लागणारी खमंग अशी ओल्या नारळाची चटणी. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी एक कप ओल्या नारळाचे तुकडे टाकलेले आहेत, थोडासा कोथिंबीर, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं, एक चम्मच साखर टाकलेली आणि दोन चम्मच डाळवं टाकलेलं, फुटाण्याची डाळ आणि अर्ध लिंबू पिळून टाकायचं. ओल्या नारळाची चटणी तुम्ही सहज बनवू शकता, बनवायला खूप सोपी आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं. खूप बारीकही नाही वाटत आहे मी आणि खूपच जाड जाड पण नाही ठेवत आहे, रवाळ टेक्स्चर असलं पाहिजे. आमच्या घरी तसंच आवडते. तुम्हाला हवं तर तुम्ही एकदम बारीक पेस्टही करू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही अशीही खाऊ शकता, पण इथं मी जिरा, मोहरी, थोडासा हिंग, मस्त असा गरमागरम तडका बनवून टाकते. मस्त अशी झटपट खोबऱ्याची चटणी आपली तयार झालेली आहे. बारा मिनिटं झाले इडली वाफवते. इडली चेक करून घ्यायची. बघू शकता इडली छान वाफवल्या गेलेली आहे. गॅस बंद केला मी इथे आणि इडली बाहेर काढून ठेवताय. हलकीशी वाफ जाऊ देणार. बघू शकता काय मस्त फुललेल्या आहेत. एक एक प्लेट बाहेर काढून ठेवायची. हलकेसे थंड झाल्या की इडल्या मुळत नाहीत, तुटत नाहीत, मग काढायच्या. बघू शकता काय मस्त अलगद इडली बाहेर निघालेली आहे, कुठेही तुटलेली नाही आणि किती सॉफ्ट झालेली आहे बघूनच तुम्हाला समजत असेल. अशी सॉफ्ट मऊ लुसलुशीत इडली आपली बनलेली आहे. इडलीला ओव्हरकुक पण करायचं नाही.
जास्त वाफवायची नाही. दहा ते बारा मिनिटं झाले की एक वेळा चेक करायची आणि चाकू जर व्यवस्थित क्लीन निघाला, व्यवस्थित इडली वाफवल्या गेलेली आहे. त्यापेक्षा जास्त वाफवायची नाही. मस्त इडली अशी तयार झालेली आहे. बघू शकता काय मस्त दिसतंय. मस्त अशा सर्व करायच्या आणि मस्त अशा खायच्या. मुलांच्या डब्यासाठी तुम्ही बनवू शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता. खूप झटपट recipe आहे. एक वेळा बॅटर बनवून ठेवलं तर आठवडाभर तुम्ही अशा नवनवीन recipes बनवू शकता. video संपूर्ण नक्की बघा. इडलीच्या पिठापासून भरपूर वेगवेगळ्या recipes मी पुढे दाखवणार आहे. video ला लाईक आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला असाच भर असाच भरभरून सपोर्ट करत राहा.